समाजाचं कार्य करायचं असेल तरच करा, नाही तर आमच्या संघटनेत यायची गरज नाही. कारण आमचं त्याग आणि समर्पण माझ्यासोबत प्रत्येक व्यक्ती जो जुळलेला आहे त्याला काही स्वार्थ नाही. त्या सुनील सरोदेला काय गरज आहे, त्या सूर्यभानजी चकोलेला काय गरज आहे? आज 60 वर्षाचं वय आहे, पण समाजासाठी म्हटलं का अर्ध्या रात्री उठून चालले जातात. हे तळमळ आहे समाजाची. आज समाजाला अशा तळमळ, जे लोक समाजासाठी झटणारे त्यांच्यासाठी आमचं खुलं व्यासपीठ आहे. आम्ही कोणावर टीका करत नाही. तडस साहेबांचं कार्य असेल तरी करतो. शेखर सावरबांधेजी जवाहर विद्यार्थीमध्ये उभे होते, आम्हाला फोन केला, आम्ही त्यांच्यासाठी झटलो. कारण 40 वर्षाचं तिथे जे बसलेले होते त्यांना परिवर्तन करायची गरज होती. ह्या सर्व गोष्टी आम्ही याच्यासाठी सांगत आहे. मी पण सांगतो तुम्हाला, माझ्या मागे समाज का बरं आहे? मी सरकारच्या विरोधात लढलो. ज्यावेळेस ऑर्डनन्स फॅक्टरीला निगमीकरण करायची सरकारने जी योजना आणली होती, त्या योजनेमध्ये सरकारच्या विरोधात लढा देणारा पहिला तुमचा तेली समाजाचा Anil Bajait होता. 3 इन्क्रीमेंट गेले माझे, 2 वर्ष इन्क्वायरी चालली, तरी मी घाबरलो नाही, कामगारासाठी लढलो. मला असं वाटलं का माझ्या समाजासाठी लढलं पाहिजे आणि मी माझ्या समाजासाठी लढत आहे. लढीन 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 हे पण सांगतो. आज माझ्यासोबत जळगावचे लोक जुळलेले आहेत, तर हे म्हणतात माझ्या समाजात मी माझे आमचे मोठे मोठे संघटन आहे, आमचं सर्व सर्व करतो. आज एक मालेगावची कालची गोष्ट मी कांचनताई माकडेला सांगितली. त्या मालेगावला तेली समाजाचं संताजी महाराजाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मुस्लिम लोकांनी मटन चिकन लावणं चालू केलं आणि मंदिराला ताला लावला. कुठे गेले समाजाचे संघटन? तो एक 85 वर्षाचा व्यक्ती समाजाच्या मंदिराला उघडण्यासाठी सतत लढत आहे. कालच त्यांनी फोन केला, बजाई जे मी कोर्टाची पायरी चढलो पण एकाही संघटनेने मला मदत नाही केली. त्या व्यक्तीचं नाव मधुकर चौधरी आहे, लिहून घ्या. त्याचा मोबाईल नंबर पाहिजे नसाल तर मी देतो. जर जयभीमवाले लढू शकता, ब्राह्मण समाज लढू शकता, कुणबी समाज समाजासाठी लढू शकतो, तर आम्ही का बरं नाही? मराठ्यांसाठी आंदोलन होते, तेली समाजासाठी आंदोलन का बरं नाही झालं? ह्या माझा प्रश्न आहे या लोकांना. जर तुम्ही आमदार बनले, तुम्ही खासदार बनले, सर्व काही बनले, पण समाजाचा जेव्हा हक्काचा विषय येतो तेव्हा समाजाच्या हक्कासाठी, समाजाच्या आरक्षणासाठी, समाजाच्या मुलीवर अन्याय झाल्यासाठी तुम्ही आंदोलन करायला का बरं पुढे येत नाही? ही मोठी खंत आहे. म्हणून समाज माझ्या पाठीशी आहे. कोण समाजाला अपेक्षा आहे की हा व्यक्ती समाजासाठी दिवसभर ड्युटी करून चालला, उठला सुटला चालला समाज म्हटलं का पागल म्हणतात मला लोक, संघ सरळ सांगते, हा वेडा आहे म्हणते, पागल आहे म्हणते हा समाज. हो, मी पागल आहे, पागलच म्हणून क्रांती करू शकतो आणि मला समाजामध्ये क्रांती करायची आहे आणि क्रांती ही झालेली आहे.
5 वर्ष झाले समाजाचं काम करतो. याच्या अगोदर मी बारामतीच्या संघटनेमध्ये काम करत होतो, पण ते पक्षाचं काम करत होते. मला पक्षाचं काम नाही करायचं आहे, मला जातीचं काम करायचं आहे. जातीसाठी खाईन माती, आता मी ढेकलं खायला तयार आहे. आणि समाजासाठी आज आमचे नगरसेवक जे निवडून आले त्याच्यासाठी मी सरळ सांगितलं, प्रत्येक ठिकाणी गेलो, प्रत्येक ठिकाणी घरोघरी सांगितलं, जातीसाठी सर्वांनी माती खाल्ली, आता आपल्याला ढेकलं खा लागते, पण नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणलेच पाहिजे. आणि यावेळेस तुम्हाला सांगतो, कधी ना काही एवढे आज तेली समाजाचे नगरसेवक नगरसेविका निवडून आलेले आहेत. काल सारिकाताई नांदुरकरच्या घरी गेलो होतो मी. आजपर्यंत तेली समाजाचा महापौर का बनला नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहायच्या अगोदर म्हटलं होतं, जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी. अगर हमारी उतनी भागीदारी है, हमारी उतनी संख्या है, तो महापौर हमारा होना चाहिए. इसके लिए हमारी लढाई है. हे जे मी सांगून राहिलो हे मी माझ्या मनाने नाही सांगून राहिलो, महापुरुषांनी जे विचार दिले, संत जगनाडे महाराजांनी जे विचार दिले, ते विचार समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत पोहोचविण्याचं कार्य आम्ही करतो. म्हणून आम्ही म्हणतो, संत जगनाडे महाराज उड्डाणपूल नावासाठी आमची लढाई चालू आहे. बावनकुळे साहेबांनी लिहून दिलं, पण काही तिथले जे प्रॉपर लोकल जे समाजकंटक आहेत ते त्याच्या विरोधात आहे, त्याच्यासाठी आमची लढाई चालू आहे. संत जगनाडे महाराज ITIचं नाव जेव्हा झालं होतं त्यावेळेस रामटेकला, वाडीला प्रत्येक ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर तडस साहेबांच्या घरी मी गेलो होतो. साहेबांना म्हटलं अशी अशी गोष्ट आहे, बजायची मला माहित नाही, म्हणजे तुम्ही निवेदन पाठवा, GR पाठवा. मी GR आणि निवेदन पाठवलं. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या समोर फडणवीस साहेबांना फोन केला आणि हे असं होणं चालणार नाही, कारण तेली समाज आमचा जागृत झालेला आहे. जर तेली समाजाचं नाव संत जगनाडे महाराज जर ITIला दिलेलं आहे तर त्या नावाचा विरोध कुणाचा आहे ह्या गोष्टी लोकांना कळायला पाहिजे. आणि ते नाव संत जगनाडे महाराज आपल्या संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे, हे नक्कीच आपल्या संघटनेचा विजय आहे, आपल्या संघटनेचं यश आहे. मला या प्रांतिक ते मोठे आहे, आम्ही त्यांच्या मागे जातो. आम्ही त्यांना म्हणत नाही की आम्ही तुमचं काम नाही करत, आम्ही तुमचा विरोध करतो, पण आमचा विरोध तुम्ही नका करू. आमचे काही लोकांनी बॅनर फाडले होते जेव्हा आपल्या चिमूरच्या संघटनेचा कार्यक्रम चालू होता. अरे हे संघटन विरोधातलं असेल, आम्ही कोणाचाही विरोध करत नाही. ना मला आमदार बनायचा आहे, ना मला नगरसेवक बनायचा आहे, ना मला खासदार बनायचा आहे. मला माझ्या समाजातले खासदार वाढवायचे आहे, मला माझ्या समाजातले आमदार वाढवायचे आहे, मला माझ्या समाजाचा नगरसेवक वाढवायचा आहे, मला माझ्या समाजाचा महापौर बनवायचा आहे. एवढीच माझ्यासोबत बसलेल्या प्रत्येक समाज बांधवाची आणि संघटनेच्या प्रत्येकाची पदाधिकाऱ्यांची तळमळ आणि जिद्द मी पाहिली आहे. समाजासाठी पेटून उठलेले माणसं, म्हातारे, वयस्कर, वृद्ध हे सर्व बघतो मी. 70-75 वर्षाचा व्यक्ती, डोळ्याचं ऑपरेशन झालं, समाजाचं काम असलं तर सर्व उठून सर्व बाजूला करून माझ्यासोबत येतात. का?
का बरं? कारण समाजाची तळमळ, समाजाची त्यांना व्याकुळता.